उरण येथील यशस्वी शिंदे हिची हत्या आणि तिच्या मृतदेहाची भयानक विटंबना करणारा क्रूरकर्मा दाऊद शेख हा गुन्हा करून पसार झाला होता. त्यानंतर सर्वत्र संतापाची लाट उसळली होती. आरोपीच्या लवकरात लवकर मुसक्या आवळण्यात याव्या यासाठी शिंदे कुटुंब, सर्वपक्षीय नेते, सामाजिक संस्था यांनी अक्षरशः जीवाचं रान केलं. अखेर या सर्व प्रयत्नांना यश आलंय. यशस्वीचा मारेकरी नराधम दाऊद शेख अखेर पोलिसांच्या हाती लागलाय. कर्नाटक गुलबर्ग येथील शहापूर हिल परिसरातून पोलिसांनी त्याला अटक केली आहे, अशी माहिती क्राईम ब्रांच डीसीपी यांनी दिली आहे. आता लवकरच या प्रकरणाचा नेमका उलगडा होण्यास मदत होणार आहे. या प्रकरणातील मुख्य आरोपी दाऊदला पकडण्यासाठी पोलिसांनी राज्यभर विविध ठिकाणी पोलीस पथकं पाठवली होती. तसंच पोलिसांनी प्रत्यक्ष घटनास्थळी जाऊनही पुरावे गोळा केले होते. अविरत पोलिसांचे प्रयत्न सुरू होते. अखेर दाऊद आता सापडला असून यामुळे बरेच प्रश्न सुटणार आहेत. आरोपीच्या अटकेनंतर तपासांती यशस्वी शिंदेच्या हत्येचं गूढ उकलणार आहे. दरम्यान यशस्वी शिंदे ही बेलापूर येथे कामाला होती. गुरुवारी दुपारनंतर हाफ डे घेऊन ती बाहेर पडली. मात्र शनिवारी पहाटे तिचा अतिशय छिन्नविच्छिन्न अवस्थेत मृतदेह आढळून आला. या दरम्यान नेमकं काय काय घडलं याचाही उलगडा दाऊदच्या अटकेमुळे होणार आहे. दरम्यान यशस्वी शिंदे हिच्या हत्येनंतर सर्वत्र तीव्र संतापाची लाट उसळली असून क्रूरकर्मा दाऊदला भर चौकात जनतेसमोर फाशी द्यावी अशी मागणी संतापलेली जनता.